नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनीचं लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, लाडक्या बहिणीचा अर्ज होणार बाद, आदिती तटकरे यांनी दिली मोठी अपडेट. मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. ज्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांची पडताळणी होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीत आदिती तटकरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. लाडकी बहीण योजनेच्या मूळ जी आर मध्ये आम्ही कोणतेही बदल करत नाही. स्थानिक प्रधानाकडून तक्रारी आल्या आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत त्याची पडताळणी होणार आहे. सरसकट पडताळणी होणार नाही. ज्यांच्या बाबतीत तक्रारी आल्या आहेत त्यांची पडताळणी होणार आहे. काही तक्रारी आम्हाला लाभार्थी महिलांकडून प्राप्त झाल्या आहेत अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आम्हाला एक ते दीड महिन्यात काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. आम्ही या सर्व तक्रारीची दखल घेतली असून छाननी करत आहोत. यासाठी आम्ही इन्कम टॅक्स तसंच चारचाकीची माहिती घेण्यासाठी आरटी आरटीओ विभाग याची मदत घेणार आहोत असं त्या म्हणाल्या आहेत. ज्यांना उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांची पडताळणी होणार. काही महिला लग्न झाल्यानंतर राज्य राज्याबाहेर गेल्या आहेत त्यांना लाभ मिळणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. काही महिलांनी दोन वेळा अर्ज दाखल केले आहेत असेही त्यांनी सांगितलं. पालकमंत्री बाबत आमचे वरिष्ठ नेते लवकरच निर्णय घेतली घेतली असं त्या म्हणाल्या आहेत. आदिती तटकरे यांनी वेगवेगळ्या पद्धतीने पडताळणी होणार असल्याचं म्हटलं आहे. काही तक्रारी स्थानिक प्रशासनाकडून प्राप्त झाल्या आहेत तर काही लाभार्थी महिलांनी पत्र लिहून योजनेसाठी आता पात्र नसल्याची माहिती दिली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मूळ जी आर मध्ये कोणते बदल होणार नसल्याचे देखील आदिती तटकरे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी भाष्य केले आहे. आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासन निर्णयात कोणतेही बदल केला जाणार नाही असं स्पष्ट केलं. ज्या महिलाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल असं आदिती तटकरे यांनी म्हटलं. काही अर्जाच्या बाबतीत आम्ही पडताळणी पडताळणीची प्रक्रिया करत आहोत असं देखील आदिती तटकरे यांनी म्हटलं म्हटलं आदिती तटकरे यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत संवाद साधला. यावेळी त्या म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर काही तक्रारी आल्या होत्या. आधार कार्ड मिस मॅचच्या तक्रारी आल्या होत्या. ज्यांच्या बँक खात्यावरती ज्यांच्या बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवर माहिती जुळत नसल्याचं त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही असं आदिती तटकरे यांनी म्हटलं. लाडकी बहीण योजनेबाबत पडताळणीची यंत्रणा तयार करत आहोत असं देखील त्या म्हणाल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो शासन निर्णय करण्यात आलेला आहे त्यामध्ये कसलाही बदल होणार नाही असं आदिती तटकरे यांनी म्हटलं. ज्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. काही महिलांकडून ऑनलाईन अर्ज आणि ऑफलाईन अर्ज अर्ज आले होते. काही महिलांचं स्थलांतर स्थलांतर देखील झालं असल्याचं आदिती तटकरे म्हणाल्या. चारचाकी वाहन ज्यांच्या नावावर असतील आणि तरी देखील ज्यांनी अर्ज केला असेल त्यांना नावाचा शोध घेण्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती घेतली जाईल असं देखील आदिती तटकरे म्हणाल्या. आधार कार्ड आणि बँकेतील नावात तफावत असल्याचं ते अर्जदार पात्र असणार नाहीत, असं आदिती तटकरे यांनी म्हटलं. मित्रांनो, डिसेंबरची रक्कम पंधराशे रुपयाप्रमाणे एकवीस रुपये कधी मिळणार? मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसेंबर महिन्याचा हप्ता शेवटच्या आठवड्यात जमा करण्यात आला होता. आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सहा हप्ते महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहेत. म्हणजे आतापर्यंत महिलांच्या खात्यात प्रत्येकी नऊ हजार रुपये जमा झाले आहेत. डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम पंधराशे रुपयानुसार महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आली आहे. महायुतीने दिलेल्या आश्वासन प्रमाणे राज्य सरकार लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशे रुपयावरून एकवीस रुपये कधी करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. लाडकी बहीण महायुतीला भरभरून यश मिळवून दिलं. याचा लाडकी बहीण योजनेचा गैरफायदाही बऱ्याच जणांनी घेतला. या सगळ्याला आळा घालण्यासाठी अखेर निवडणुकीनंतर फडणवीस सरकारने अर्जाची छाननी करण्यास मोठा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजने अर्जाची छाननी खरंच होणार का, या चर्चाने आदिती तटकरे यांनी स्वतःच पूर्णविराम दिला. आदिती तटकरे म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेवर फडणवीस सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. निकषात कोणतेही बदल करण्यात आले नाहीत, मात्र त्यांना पालन कठोरपणे केलं जाणार आहे. अडीच लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या लाभार्थ्यांबाबत तक्रारी आल्या आहेत. काही स्वतः अर्ज बाद करा अशी विनंती केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता अर्जाची फेर तपासणी केली जाणार आहे. निकष आहे त्या निश्चित केल्या त्यालाच निश्चित केल्या त्याला कायम ठेवून आम्ही फेर तपासणी कार्यपद्धत निवडली आहे. इन्कम टॅक्स आहे. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. इन्कम टॅक्सचा टॅक्स डेटा रिक्शनाईज करण हा विषय घेतला आहे. स्वतःहून तक्रारी आल्या त्याचे अर्ज बाद झाले आहेत. आयकरच्या डेटाची मदत घेऊन रिकग्नाइज करणार. शिवाय यासाठी परिवहन विभागाची देखील मदत घेणार आहोत. ज्याच्या नावावर कार, दुचाकी रजिस्टर आहे अशा महिलांना याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे या महिलांचे अर्ज बाद होणार आहेत. यापुढे पुण्यात दहा हजार फॉर्म रद्द करण्यात आले. राज्याच्या वेगवेगळ्या भागात कुठे तीन तर कुठे सहा हजार फॉर्म रद्द झाल्याची माहिती समोर आली होती. आता निकष कठोर करण्यात आल्यानंतर आणखी काही अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत सहा हप्ते जमा झाले आहेत. सातवा हप्ता संक्रांती आधी येईल अशी चर्चा आहे. महिला ठरणार अपात्र. मित्रांनो, महिला ठरणार अपात्र. ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या चारचाकी वाहनामधून ट्रॅक्टर वगळण्यात आला आहे. ज्या महिलांचे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. ज्या महिला किंवा त्याचे कुटुंबीय कुटुंबातील सदस्य आयकर भरतात त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये काम करत असतील, तसंच तसंच मंडळ किंवा भारत सरकार, राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्य करत असतील, सेवानिवृत्तीनंतरचे सेवानिवृत्तीनंतरचे वेतन घेत असतील तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर भागातील आर्थिक योजनांद्वारे लाभ घेत असतील त्यांना तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार, खासदार आहे, ज्या कुटुंबातील सदस्यामध्ये संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, काही शंका असेल तर तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.